नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. देऊळगाव राजा शहरात विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना दिवाळीची खास भेट. गेल्या अनेक वर्षापासून शहराच्या विकासासाठी सतत प्रयत्न करणारे आमदार असो किंवा नसो, परंतु विकास हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर नेहमी प्रयत्न करत असतात. म्हणून त्यांना शहरवासियांकडून विकास पुरुष उपाधी बहाल करण्यात आली. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहराच्या विकासासाठी अडीच कोटी रुपये मंजूर केल्याने दिवाळीनिमित्त शहरवासियांना मिळालेली भेट ठरली असून यासाठी माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी केलेले प्रयत्न सफल झाले. शहरातील या विकास कामामध्ये मारुती मंदिर वाल कंपाऊंड, भगवान बाबा गौतम बुद्ध विहार, सामाजिक सभागृह, खोरेश्वर महादेव मंदिर सभागृह, सामाजिक सभागृह, पत्रकार भवन, खोरेश्वर नगर क्रीडांगण विकसित करणे, शिंगणे नगर क्रीडांगण विकसित करणे, मानसिंगपुरा श्री मारुती मंदिर सभागृह, सुखानंद स्वामी मठ सभागृह, श्री सिद्धेश्वर मंदिर सभागृह, कुंभारवाडा श्री मारुती मंदिर सभागृह, विवेकानंद नगर क्रीडांगण विकसित करणे, गोपीनाथ मुंडे उद्यान, कोष्टी समाज स्मशानभूमी दहन शेड असे विविध विकास कामाचे भूमिपूजन माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मी एपी न्यूज महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
परमपूज्य बालाजी महाराजांची नगरी देऊळगाव राजा विकासासाठी आज माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, आमचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तथा आमचे लाडके खासदार आयुष मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून देऊळगाव राजा शहराच्या विकासासाठी आमदार असताना आणि नसतानाही मी खूप भरीव निधी या ठिकाणी आणला, याची सर्व कल्पना आमच्या देऊळगाव राजावासियांना त्या ठिकाणी आहे. आणि अशाच माध्यमातून अडीच कोटीचा निधी माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या देऊळगाव राजा शहराच्या विकासासाठी मला त्या ठिकाणी प्राप्त झाला होता. आणि आज त्या निधीमधून झालेल्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा जवळपास शहरातील तेरा ठिकाणी हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
अडीच कोटीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी देऊळगाव शहराच्या विकासासाठी संपन्न झाला त्या ठिकाणी आणि अत्यंत चांगल्या प्रतीची कामं या माध्यमातून या देऊळगाव शहराच्या विकासासाठी झाली. त्यामध्ये अनेक सामाजिक सभागृह सुद्धा मला त्या ठिकाणी देता आले. विशेषतः अनेक वर्षापासून, तीस पस्तीस वर्षापासून आमच्या पत्रकार बांधवांची इच्छा होती की एक पत्रकार भवन देऊळगाव शहरामध्ये असलं पाहिजे. त्याचं सुद्धा आज इमारतीचं बांधकाम पूर्ण होऊन त्याचाही लोकार्पण सोहळा या ठिकाणी झाला. विविध समाजाच्या सभामंडपांना सुद्धा भरीव निधी जो दिला होता त्याचाही लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. आणि म्हणून देऊळगाव या शहराच्या वैभवामध्ये आज विकासात्मक फार मोठी भर त्या ठिकाणी पडली असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटते.